महिलांना समजून घेणारे पहिले महामानव बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला, तर मोदीजींनी महिलांसाठी पाणी, लाईट, गॅस, घर दिले, स्वनिधी, स्वयंरोजगार, मुद्रा योजना दिल्या. 10,000 पासून 20 लाखांपर्यंत महिलांना कर्ज देऊन आपल्यावरती विश्वास दाखवणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. मोदीजींनी 150 वर्ष जुने कायदे बदलले, बलात्कारींना फाशीची शिक्षा मिळणार आहे, महिलांना न्याय देण्याचे काम त्यांनी केले, असे मत भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी पलूस येथे महिला मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. संग्राम लॉन्स, पलूस येथे सांगली लोकसभा मतदारसंघात राबवण्यात येत असलेल्या महिला स्वयंसहाय्यता गट आणि स्वयंसेवी संस्था संपर्क अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय शक्तिवंदन महिला मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.